Kolhapur महापालिकेचे शहर अभियंता हर्षजित घाटगे यांच्याकडे पुन्हा जलअभियंता पदाचा कार्यभार सोपवण्यात आलाय. त्यांच्या जागी नूतन शहर अभियंता म्हणून जल अभियंता रमेश मस्कर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश नगर विकास विभागाचे उपसचिव यांच्याकडून आले आहेत. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आज सायंकाळी हे आदेश जारी केले आहेत. हर्षजित घाटगे यांना मागील वर्षी 11 महिने तर आता केवळ सव्वा महिन्याचा शहर अभियंता पदाचा कार्यकाळ मिळाला. या दोन्ही पदांच्या खेळखंडोबामुळे शहरात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. Kolhapur महापालिकेचे तत्कालीन शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांची मागील वर्षी तडकाफडकी जल अभियंतापदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यावेळी त्यांच्या जागी जल अभियंता हर्षजित घाटगे यांची वर्णी लागली होती. मात्र 11 महिन्याच्या कालावधीनंतर हर्षजित घाटगे यांना पुन्हा जल अभियंता पद मिळालं होतं. त्यामुळं शहर अभियंता पदाची माळ पुन्हा नेत्रदीप सरनोबत यांच्या गळ्यात पडली होती. नेत्रदीप सरनोबत हे 31 मे रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यामुळं शहर अभियंतापदी हर्षजित घाटगे यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र केवळ सव्वा महिन्याचा कालावधी झाला असताना आज हर्षजित घाटगे यांची नियुक्ती पुन्हा जलअभियंतापदी करण्यात आली आहे. तर त्यांच्या जागी जलअभियंता रमेश मस्कर यांची नूतन शहर अभियंता म्हणून नियुक्ती झाली आहे. शासनाच्या नगरविकास विभागाच्या उपसचिवांनी याबाबतचे आदेश दिले असून प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी हे आदेश आज सायंकाळी जारी केले आहेत. महापालिकेच्या शहर अभियंता आणि जल अभियंता या दोन्ही पदाचा खेळखंडोबा झाल्यानं उलटसुलट चर्चांना उधाण आलंय.